shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 30 सप्टेंबर वार मंगळवार आणि आज आलेली आहे दुर्गाष्टमी, ज्याला महाअष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. अष्टमी तिथीला नवरात्रीमध्ये खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. या दिवशी देवीचे मंत्र स्तोत्रांचं पठण करणे, होम हवन करणे, कुंकुमार्चन करणे, कन्यापूजन करणे अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. पुराणिक मान्यतेनुसार अष्टमी तिथीला देवी महागौरीची पूजा केली जाते. देवी महागौरी ही माता पार्वतीने भगवान शंकराला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केलेल्या कठोर तपस्येचे प्रतीक आहे. माता पार्वतीने भगवान शंकराला मिळवण्यासाठी खूप कठोर तपस्या केली होती. या तपस्येच्या काळात माता फक्त कंदमुळे, फळे आणि झाडांची पाने खात असे. त्यानंतर तिने फक्त हवा पिऊन तपस्या करणे सुरू केले. तिच्या या अत्यंत कठोर तपस्येमुळे तिला महागौरव प्राप्त झाले आणि यामुळेच तिचे नाव महागौरी असे पडले. आणि त्यामुळे अष्टमीच्या दिवशी महागौरीची पूजा करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा उपासना केली जाते. कुलदेवीला तांबूल अर्पण केला जातो, कुलदेवीवरती कुंकुमार्चन केलं जातं, तसेच घरामध्ये अनेक सेवा उपासना केल्या जातात. तसेच या महाअष्टमीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये होम हवन जे आहे तर ते आवर्जून केले जाते आणि हे महाअष्टमीलाच केले जाते. होम हवन हे एक अत्यंत पवित्र अनुष्ठान असून याद्वारे देवी देवतांचे पूजन केले जाते. तसेच हे हवन केल्याने जवळपासच्या वातावरणाची शुद्धी होते. हवन हे 9 दिवसांची भक्ती आणि संकल्पाच्या पूर्णाहुतीचे प्रतीक आहे, ज्यामुळे माता दुर्गा प्रसन्न होऊन साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. आणि बघा, ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा पराभव केवळ एक महिला योद्धा करू शकत होती. आदिशक्तीने देवी दुर्गेचे रूप धारण करत महिषासुरावर मिळवलेल्या विजयानिमित्त हा दिवस म्हणजेच अष्टमी आपण साजरी करत असतो. आणि इतकंच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपाची आराधना करताना विशेष होम हवन जे आहे तर ते प्रत्येक घरामध्ये केले जाते. होम हवन केल्याने सर्व नकारात्मक गोष्टींचा प्रभाव जो आहे तर तो कमी होतो. वाईट शक्ती जी आहे तर ती आपल्या घरापासून दूर राहते. परंतु होम हवन करण्यासाठी अनेक सामग्रीचा वापर आपल्याला करावा लागतो आणि बऱ्याच वेळा हे होम हवन आपल्याला घरामध्ये करणं शक्य होत नाही किंवा ते होम हवन करण्यासाठी जी काही सामग्री आहे तर ती आपल्याला उपलब्ध होत नाही आणि अशा वेळी आपण होम हवन जे आहे तर ते करत नाही. आणि म्हणून जर तुम्हाला आज महाअष्टमीला होम हवन करणं शक्य झाले नाही तर तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. जर तुम्ही संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळली तर तुम्हाला होम हवन करण्याचे पुण्य प्राप्त होईल.
तसेच या उपायाने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा संध्याकाळी उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू कापुरासोबत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवीचं नाव नक्की लिहा. तर पहा, नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात आणि त्यामध्ये महाअष्टमी हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. आणि या महाअष्टमीला आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो तर त्याचा आपल्याला संपूर्ण फळ प्राप्त होते. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आज 30 सप्टेंबर आहेत, वार मंगळवार आहेत आणि आज संध्याकाळी तुम्ही 5:30 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. आणि अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सायंकाळी 5:30 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या काळात हा उपाय जर केला तर तो अधिकच प्रभावी ठरत असतो. परंतु ज्यांना नाही शक्य होणार त्यांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरात आज महाअष्टमीला हा एक उपाय केला जाईल त्या घरावर नेहमी कुलदेवीचा अखंड आशीर्वाद राहील. त्या घरावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी हे येणार नाहीत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, घरात पैसा टिकत नसेल किंवा घराची भरभराट होत नसेल, घरातील मुलं हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या घराला कुणी दोष लावलेला असेल, कुणी नजरबाधा केलेली असेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घराच्याच आजूबाजूला अशी काही लोकं राहतात, त्यांना आपली प्रगती झालेली ही देखवत नाही आणि ते नेहमी आपल्याबद्दल वाईट विचार करत असतात आणि आपलं वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात.
समोर आल्यावरती लोक आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु आपल्या मागे ते आपलं वाईट करण्यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा वाईट लोकांची वाईट नजर ही दूर होण्यासाठी हे हवन करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच या उपायाने बाहेरील कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, इतकं महत्त्व या उपायाला दिले जाते. म्हणून प्रत्येक घरामध्ये तुम्हाला होम हवन करणं नाही शक्य झालं तरीही चालेल, पण जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही आवर्जून करायचा आहे. सर्वात प्रथम जर तुमच्याकडे हवनाची सामग्री असेल आणि तुम्ही होम हवन घरामध्ये करणार असेल तर तुम्ही होम हवन हे आवर्जून करायचं आहे, कारण या दिवशी हवन करायला जास्त महत्त्व असतं. हवन करण्यासाठी अनेक प्रकारच्या सामग्री ज्या आहेत तर त्या लागत असतात आणि त्या सहज तुम्हाला जर उपलब्ध झाल्या तर त्या आणून तुम्ही हवन करायचं आहे. आणि ज्यांना या सामग्री उपलब्ध झाल्याच नाही तर तुम्ही मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो तरी तुमच्या घरामध्ये करायचाच आहे, कारण हा उपायसुद्धा तितकाच प्रभावी आहे आणि हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला हवन करण्याचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होणार आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला संध्याकाळी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 8 अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. आज महाअष्टमी आहे आणि म्हणून 8 लवंग ज्या आहेत तर त्या आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी आवर्जून टाकायच्या आहेत. ज्याला फुलं असेल अशाच तुम्हाला अखंड लवंगा टाकायच्या आहेत. यानंतर तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. मोठी मातीची पंती नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला त्या प्लेटमध्ये एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक चमचा भरून शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हे तांदूळ आणि तूप तुम्हाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक छोटी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्यावर शुद्ध गाईचं तूप टाकून त्या वड्या तुम्हाला तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर सुद्धा घेऊ शकता. आता वाटीमध्ये आपण ज्या कापूर वड्या तुपामध्ये भिजवून ठेवल्या आहेत तर त्यातील एकच कापूर वडी तुम्हाला घ्यायची आहेत आणि ज्या प्लेटमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहे त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकून मिक्स केलेलं आहे तर त्यावर तुम्हाला एकच कापूरवडी ठेवायची आहेत आणि बाकी कापूरवड्या तुम्हाला साईडला प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. यानंतर या तांदळावरती आपल्याला 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. ज्याला फूल असेल अशाच 5 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत.
यासोबतच आपल्याला 3 हिरवी वेलची घ्यायची आहेत आणि ती सुद्धा या लवंगांसोबत आपल्याला त्या तांदळावरती ठेवायची आहेत. यानंतर आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि हे पांढरे तीळ सुद्धा तुम्हाला त्यावरून टाकायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी सुद्धा घेऊ शकता आणि ही चिमूटभर मोहरी सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये लवंगांसोबत ठेवायची आहेत. आता या सर्व वस्तू तुम्हाला जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तर तिथे घेऊन बसायचं आहे. घटस्थापना नसेल तर तुम्ही तुमच्या देवघरासमोर या वस्तू घेऊन एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसायचं आहे. कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी तुम्हाला दोन्ही हात जोडून दुर्गा देवीसमोर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना हातावर थोडंसं पाणी म्हणजे जल, एक फूल आणि थोड्याशा अक्षदा तुम्हाला घेऊन संकल्प हा सोडायचा आहे आणि यानंतर हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवर्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्छे हा नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहेत. पहिली कापराची वडी संपत आली की ज्या साईडला आपण कापूरवड्या प्लेटमध्ये तुपामध्ये भिजवून ठेवल्या आहेत तर दुसरी कापूरवडी ठेवायची, दुसरी संपत आली की तिसरी ठेवायची, असे तुम्हाला 5 कापूरवड्या ज्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत. आणि एका वाटीमध्ये थोडंसं तूपसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी तुम्हाला मंत्र बोलताना अगदी एक एक थेंब का होईना तूप जे आहे तर त्यावरून तुम्हाला टाकायचं आहे, कारण तुपाची आहुती जी आहे तर ती हवन करताना दिली जाते, म्हणून थोडं थोडं तूपसुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. आणि जोपर्यंत ह्या कापूरवड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या नवार्णव मंत्राचंच पठण करायचं आहे. जर नवार्णव मंत्राचं पठण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे सुद्धा पठण करू शकता. शेवटची कापूरवडी राहिल्यानंतर तुम्हाला ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आणि पुन्हा उचलून आपल्या देवघरासमोर आणायचं आहे. यानंतर यामधील कापूर शांत झाला की तुम्हाला देवीची आरती करायची आहे. दुर्गा देवीची आरती जी आहे तर ती तुम्ही करू शकता. दुर्गे दुर्घट भारी तुझा विन संसारी ही आरती तुम्ही केली तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर कळत न कळत झालेल्या चुकांसाठी तुम्हाला देवीची माफी मागायची आहे, आपल्या कुलदेवीची क्षमा याचना करायची आहे. जर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आमच्याकडून काही चुकलं असेल तर आम्हाला माफ कर, तुझा असाच आशीर्वाद हा माझ्या कुटुंबावर, माझ्या घरावर सदैव राहू दे. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज महाअष्टमीला प्रत्येक घरामध्ये आवर्जून केलाच गेला पाहिजे. बघा, तुम्हाला अगोदरसुद्धा मी सांगितलं, हवन करणं शक्य असेल तर तुम्ही हवनच करा, परंतु ज्यांना हवन करणं शक्य नाही अशांनी हा जो उपाय मी तुम्हाला सांगितला तर तो तुम्हाला करायचाच आहे, कारण या दिवशी हा उपाय करायला विशेष महत्त्व आहे.
अष्टमीच्या दिवशी जर आपण हा उपाय आपल्या घरात केला तर घरातील सर्व इडापिडा, वाईट शक्ती, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष यासारखे मोठे दोष जे आहेत तर ते घरातून निघून जातात आणि घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागते आणि ज्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय करून झाल्यानंतरनं प्लेटमध्ये जे काही तांदूळ शिल्लक राहील तर ते काय करायचे, तर ते तुम्ही दुसऱ्या दिवशी निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकले तरीसुद्धा चालेल. तसेच दिव्यामध्ये ज्या 8 लवंग आपण टाकलेल्या आहेत तर त्या लवंग तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. तसेच आज महाअष्टमीला तुमच्या घरामध्ये जी ईशान्य कोपरा आहे, जी ईशान्य दिशा आहे तर तिथे एक दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे, कारण ही सर्व देवी देवतांची दिशा मानली जाते आणि म्हणून तिथे हा दिवा जर आपण लावला तर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात. म्हणून तिथे तुम्हाला एक दिवा हा संध्याकाळी नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला गाईला चणा डाळ आणि गूळ हा आवर्जून खाऊ घालायचा आहे. आता बरेच जण म्हणतील की नवरात्र सुरू आहेत, गाईचा उपवास असेल, मग चणा डाळ आणि गूळ कसा खाऊ घालणार? तर बघा, एकादशी असो किंवा नवरात्र असो, देवी देवतांना उपवास हे कधीच राहत नाही आणि गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करतात. म्हणून असं अजिबात नाही की तुम्ही या दिवशी गाईला चणा डाळ खाऊ घालू शकत नाही. म्हणून थोडी चणा डाळ भिजवून घ्या, त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवा आणि तुम्ही ह्या दोन वस्तू आवर्जून आज महाअष्टमीला गाईला खाऊ घालू शकता. यामुळे तुमच्या जीवनातील अनेक समस्या ह्या दूर होतात, तसेच तुमच्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील दूर होत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही हवन घरामध्ये करणार असेल तर कोणत्याही हवन समाप्तीला पूर्णाहुतीसुद्धा दिली जाते, ज्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला कलावा बांधून त्यावर सुपारी, एक नाणं हे जे आहे तर ते ठेवायचं आहे. नारळ हा तुपात बुडवून मंत्रासह अग्नीला समर्पित केला जातो. हवन कुंड जे आहे तर ते मोठं असतं, त्यामुळे सहज त्यामध्ये हा नारळ मावतो, म्हणून तुम्हाला हा नारळ जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचाच आहे. आणि हवन करणार नसेल तर तुम्हाला हा नारळ अर्पण करण्याची गरज नाही, तुम्ही फक्त मी जो उपाय सांगितला आहे तर तेवढाच तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला तुमच्या कुलदेवीला कुंकुम अर्चन सुद्धा करायचं आहे. कुलदेवीचा टाक तुमच्याकडे असेल तर त्यावरती तुम्ही हे कुंकुम अर्चन करा. कुलदेवीचा टाक नसेल तर एक सुपारी घ्या, तिलाच तुम्हाला कुलदेवीचं प्रतीक म्हणून त्या सुपारीवरती कुंकुम अर्चन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु प्रत्येकाने आपल्या कुलदेवीला कुंकुम अर्चन हे आवर्जून करायचंच आहे. या दिवशी कुंकुम अर्चन करण्याच्या सेवेला खूप जास्त महत्त्व आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.